नमस्कार, मी अलका. Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे मिनी व्हेजिटेबल उत्तप्पा. आता मी काय काय त्याच्यासाठी घेते, कसं करायचं आहे, काय काय करायचं आहे ते आपण प्रथम बघूया. हे मी इडली, डोसा किंवा उत्तप्पा ह्याचं बॅटर तयार केलं आहे, मी घरी केलं आहे. हे बाहेरून तुम्ही विकत मिळतं ते पण आणू शकता. ह्याच्यामध्ये मी प्रमाण म्हणजे 1:3 असं घेतलं आहे. म्हणजे एक माप तुम्ही उडदाची डाळ घेतली तर 3 माप किंवा 2.5 ते 3 माप, मी 3 माप घेतलं आहे. तांदूळ घ्यायचा, उकळा तांदूळ असेल तर 2.5 माप घेतलं तरी चालेल. 1:3 असं माप घेतलं आहे. तर हे दोन्ही वेगवेगळं स्वच्छ धुवून 7-8 तास भिजवत टाकायचं आणि एकत्र दळायचं ते बारीक असं, आणि फर्मंट करायला 8 ते 10 तास ठेवायचं, म्हणजे हे असं पीठ तयार होतं. आता हे ह्याच्यामध्ये व्हेजिटेबल घालून करणार आहे ना उत्तप्पा, तर व्हेजिटेबल्स काय काय घेतलं आहे ते इथे मी उभा चिरलेला कांदा घेतला आहे, कॅप्सिकम बारीक चिरून घेतला आहे, गाजर घेतलं आहे, नंतर लसूण 7-8 पाकळ्या घेतल्या आहे, कढीपत्ता घालणार आहे, नंतर टमॅटो घालणार आहे, आलं आणि मिरचीचे तुकडे केले ते घेणार आहे आणि कोथिंबीर घेणार आहे. आणखी इथे मी थोडेसे वरनं लागले म्हणजे आवश्यकता असेल चांगली दिसतील म्हणून चिली फ्लेक्स घेतले. इथे मी चटणी तयार करून घेतली आहे, स्पेशली डोसा आणि इडलीसाठी जी करतात पांढरी चटणी ती केली आहे. त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर नाही घातलेली, पांढरी दिसावी म्हणजे, ओला नारळ आणि डाळ, किंवा तुम्ही चण्याची डाळ भिजत घालून तशी पण टाकू शकता. अशी फोडणी म्हणजे चटणी वाटून घेतली लिंबू टाकून किंवा दही टाकून, आणि त्याच्यावरती कढीपत्ता आणि लाल मिरची अशी मोहरी घालून फोडणी घातलेली वरनं, अशी ही डोशाची स्पेशल चटणी तयार केलेली. चला तर मग चालू करूया मिनी व्हेजिटेबल उत्तप्पा. हे बघा, या भाज्या मी ज्या घेतल्या आहेत, आता हा कांदा घेतला आहे, लसूण, कढीपत्ता, आलं, हे तेलावरती मी परतून घेणार चांगलं लाल होईस्तवर, आणि मग त्याच्यात ह्या भाज्या सगळ्या परतून घेऊन त्या थोड्याशी वाफ देणार आहे, म्हणजे थोड्याशा शिजतील, आणि मग हे सगळं हे मिक्सचर या ह्याच्यामध्ये टाकून मग उत्तप्पा करणार आहे. या ज्या भाज्या आहेत तर तुम्हाला जर कमी शिजलेल्या हव्या असल्या तर कमी शिजवून घ्या, आणि मला जास्त शिजलेल्या हव्या म्हणून मी जास्त जरा वाफ देऊन शिजवून घेणार. मग सगळं एकत्र ह्याच्यात टाकून तो उत्तप्पा बनवणार आहे. हे बघा, तेल घेतलं आहे थोडंसं, 1-2 टेबलस्पून, त्याच्यात हे आलं आणि मिरचीचे तुकडे घालून जरासं परतून घेऊया. हे बघा, लसूण टाकते, कढीपत्ता तो पण थोडासा परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा टाकते आणि टमॅटो पण टाकून घेते. हा कांदा आणि टमॅटो चांगला परतून घेऊया.
बघा आता ढोबळी मिरची आणि गाजर दोन्ही टाकून घेते. आणि मग थोडंसं आपण मीठ घालूया त्याला. मग ह्याच्या पुरेसं, भाज्यांपुरेसं मीठ घालायचं, जास्त नाही, कारण पिठात मीठ मी घातलेलं आहे. तर हे परतून अजून एक वाफ देते त्याला. आणि मग हे गार झालं सगळं परतलेलं, गार झालं की त्या पिठामध्ये म्हणजे डोशाच्या पिठात घालायचं आणि मग उत्तप्पे करायचे. या जे व्हेजिटेबल्स मी घातलेल्या आहेत त्या तुम्ही वेगवेगळ्या घालू शकता. म्हणजे तुम्ही फरसबी घालू शकता, वाटाणे घालू शकता, पनीर घालू शकता, छोटे छोटे फ्लावरचे तुकडे घालू शकता, काही घालू शकता. तर मी वाफ देऊन थंड करून त्या पिठामध्ये मिक्स करते. हे बघा झालं आहे चांगलं. आता हे थंड करते आणि त्या बॅटरमध्ये टाकते. थोडी कोथिंबीर टाकूया, मिक्स करते. त्याच्यावर थोडं आता झाकण ठेवते. 4 उत्तप्पे टाकून घेतले. हे बघा उलटून झाले. आता हे पण उलटते. थोडंसं तेल घालून या बाजूने परतून घेते. झाले, 4 झाले. आता दुसरे 4 टाकून घेते. हे बघा मिनी व्हेजिटेबल उत्तप्पे तयार आहेत. बघा कसे दिसत आहेत विथ नारळाची चटणी. हे बघा मी केलेली रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल. हे बघा मिनी व्हेजिटेबल उत्तप्पे नीट बघितलं असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि या व्हेजिटेबल उत्तप्प्यामध्ये एक सांगायचं राहिलं की त्याच्यामध्ये तुम्ही एकतर व्हेजिटेबल्स वेगवेगळ्या वापरू शकता तेही सांगितलं. आणखी जर तुमच्याकडे भाज्या चिरलेल्या असतील, रेडी असतील आणि बॅटर तयार असेल तर ब्रेकफास्ट अक्षरशः 10 मिनिटात होऊ शकतो. फास्ट ब्रेकफास्ट करू शकता तुम्ही. तर हे नक्की करून बघा. मी काय केलं तर तुम्ही नीट बघितलंच असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.